करोडोंची उलाढाल करणारं पीक म्हटलं तर सगळ्यात आधी नाव पुढे येतं ते म्हणजे डाळिंब पिकाचं. परंतु बदलत्या काळानुसार खरंच हे पीक करोडोंची उलाढाल करणारं पीक राहिलंय का, की शेतकऱ्याला बरखास्त करणारं पीक बनलंय? नमस्कार शेतकरी बंधूंनो, Palvi Agrico मधून मी मोनिका. आजच्या या खास व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत डाळिंब पिकामुळे शेतकरी का बरखास्त होत चाललाय, का आज शेतकरी डाळिंबामुळे तोट्यात आहे. डाळिंब पीक म्हटलं की शेतकऱ्याचा अभिमान असं मानलं जातं. डाळिंब फळामध्ये तयार होणारा प्रत्येक दाणा म्हणजे शेतकऱ्याने कष्ट करून गाळलेल्या प्रत्येक थेंबाची पोचपावती असते. परंतु त्याच डाळिंबासाठी बाजारभाव मिळाला नाही तर तोच घाम मातीमोल होऊन जातो. माझा बळीराजा आज दोन्ही बाजूने भरडला जातोय. एका बाजूने बाजारभावाचा खाली आलेला आलेख तर दुसऱ्या बाजूने तेल्या रोगाने बागेला घातलेला विळखा. आज शेतात पिकवलेला माल जर मार्केटमध्ये दिला तर फळावर डाग आहेत, दर्जा नाही, साईज नाही, रंग नाही अशा विविध कारणामुळे तो शेतमाल नाकारला जातो. त्यामुळे अगदी खालच्या पातळीवरील भावाने तो शेतमाल विकावा लागतो किंवा खर्च न फिटणारा भाव मिळाला तर शेतकऱ्याला तेच रस्त्यावर फेकण्याची सुद्धा वेळ येते. 1 एकर डाळिंब बागेचा जरी फक्त आपण जर विचार केला तर 1 एकरला साधारण 4 लाखांपर्यंत खर्च येतो. मग त्यामध्ये फवारणीची औषध असतील किंवा खतांचा खर्च असेल. सततच्या बदलत्या वातावरणामुळे संततधारेने पडणारा पाऊस, सततचा वाढणारा कीड आणि रोगांचा प्रादुर्भाव या सर्वांमुळे शेतकऱ्यांचा रिकामा झालेला खिसा, यामुळे शेतकरी बरखास्त होत चाललेला आहे असे दिसून येतं. डाळिंब बागेचे नियोजन करत असताना रोपे लागवडीपासून तर फळे तोडणीपर्यंत चिंतेत असलेला शेतकरी पिकावर येणाऱ्या रोग आणि किडींमुळे पूर्णपणे मेटाकुटीला येतो. त्यात डाळिंब पीक म्हटलं की सर्वात जास्त प्रमाणात येतो तो म्हणजे तेल्या रोग. हा तेल्या रोग पिकाच्या पाने, फुले, फांद्या आणि फळे या सर्वच अवस्थांमध्ये आपल्याला पिकावरती दिसून येत असतो. या रोगाची पिकावर वेगवेगळ्या प्रकारे लक्षणे देखील दिसतात. जसं की रोगग्रस्त गुटी कलम लागवडीमुळे या रोगाची जास्त प्रमाणामध्ये उत्पत्ती होत असते. तसेच जुन्या पिकाचा पडलेला अवशेष असेल, रोगग्रस्त फळे असतील यामुळे हा रोग झपाट्याने पसरत असतो. सुरुवातीला पानांवर लहान आकाराचे लांब गोलाकार तेलकट आणि लाल गडद तपकीर रंगाचे डाग दिसायला लागतात. हे डाग साधारण 1 ते 2 सेंटीमीटर आकाराचे असतात. यामुळे प्रकाश संश्लेषण क्रिया तर पूर्णपणे थांबतेच, शिवाय अन्न निर्मिती देखील होत नाही. याचा मोठा जो फटका आहे तर तो उत्पन्नावरती होतो. त्यानंतर हळूहळू हेच जे डाग आहेत तर ते फांद्या, फुले आणि फळांवर देखील दिसून येतात. जास्त प्रमाणात झालेला तेल्या रोगाचा फळांवरील प्रादुर्भावामुळे फळे तडकायला देखील सुरुवात होत असते. यावर शेतकरी मोठ्या प्रमाणात बाजारामध्ये जाऊन महागडी औषधे आणून फवारणी देखील करत असतात. यामुळे खर्च तर भरमसाठ वाढतोच, परंतु शेतमाल देखील हाती लागत नाही.
या तेल्या रोगामुळे बागेचे 70 ते 90% देखील नुकसान होत असते. शेतकऱ्याच्या पूर्णच्या पूर्ण बागा त्यांना काढून टाकाव्या लागतात. यासाठी सुरुवातीला डाळिंबावरती 1% जरी हा रोग आपल्याला दिसायला लागला की लगेच आपण कॉपर ऑक्झिक्लोराईड 50% हा घटक असलेला बुरशीनाशक साधारण 35 ते 40 ग्रॅम प्रतिपंप याप्रमाणे आपण फवारणी घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आलेला जो डाग आहे तर तो त्याची पूर्णपणे जागीच वाढ थांबणार आहे, तसेच त्यावर पूर्णपणे नियंत्रण मिळण्यास मदत होणार आहे. आजची डाळिंबाची परिस्थिती पाहिली तर आलेल्या तेल्या रोगाने फक्त झाडेच नाही तर शेतकऱ्यांची स्वप्ने देखील कोमेजून चालली आहेत. यासाठीच फक्त प्रश्न हा रोगाचा नाही तर शेतकऱ्याच्या आयुष्याचा देखील बनला आहे. यावर शासन, संशोधन संस्था आणि समाज सगळ्यांनी एकत्र येऊन विचार केला नाही तर शेतकरी बरखास्त ही बातमी न राहता उद्याचा वास्तव ठरण्यासाठी देखील वेळ लागणार नाही. तर शेतकरी बंधूंनी यावर तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तसेच बाकी शेतीविषयक माहिती मिळवण्यासाठी आपल्या Palvi Agrico चॅनलला नक्कीच फॉलो करा. तसेच बाकी शेतकरी बंधूंना देखील पाठवायला विसरू नका. धन्यवाद.